अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष DonaldTrump यांनी शनिवारी वीस सप्टेंबरला एच वन बी व्हिसा संदर्भात एक मोठा निर्णय घेतलाय. या निर्णयानुसार आता प्रत्येक नवीन एच वन बी व्हिसा अर्जदाराला अमेरिकेच्या सरकारला वार्षिक शुल्क म्हणून एक लाख अमेरिकन डॉलर्स म्हणजेच अंदाजे अठ्ठ्याऐंशी लाख रुपये द्यावे लागतील. हा नियम एकवीस सप्टेंबरपासून लागू करण्यात आलाय. या निर्णयाचा थेट परिणाम अमेरिकेत काम करण्याचं स्वप्न पाहणाऱ्या लाखो भारतीय व्यावसायिकांवर आणि नोकरदार वर्गावर होईल असं बोललं जात आहे. याचं कारण अमेरिकेत नोकरी आणि व्यवसायासाठी जाणाऱ्या भारतीयांसाठी एच वन बी व्हिसा हा शैक्षणिक करिअर, संशोधनाच्या संधी आणि जगातील सर्वात मोठ्या तंत्रज्ञान बाजारातील नोकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं साधन आहे. ट्रम्प यांनी या व्हिसाचं शुल्क एक लाख डॉलर्सपर्यंत वाढवल्याची घोषणा केल्यानंतर एच वन बी व्हिसाधारक आणि कंपनी मालक या दोघांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. अनेक स्थलांतरित भारतीय जे अमेरिकेच्या बाहेर होते त्यांना त्यांच्या कंपन्यांनी चोवीस तासांच्या आत अमेरिकेत परत येण्याच्या सूचना दिल्यात. Microsoft, Amazon, Meta, J P Morgan यांसारख्या अमेरिकन कंपन्यांनी त्यांच्या एच वन बी व्हिसाधारक कर्मचाऱ्यांना देश न सोडण्याचं आवाहन केलंय. ज्यांच्याकडे आधीच एच वन बी व्हिसा आहे त्या भारतीयांमध्ये सुद्धा या निर्णयामुळे भीतीचं वातावरण पसरलं होतं. आता या सगळ्या गोंधळानंतर या निर्णयावर अमेरिकेकडून स्पष्टीकरण आलंय. DonaldTrump यांचा हा व्हिसाबाबतचा निर्णय नेमका आहे काय? एच वन बी व्हिसा असणाऱ्या भारतीयांना तत्काळ अमेरिका सोडावी लागणार का? ज्यांच्याकडे आधीच एच वन बी व्हिसा आहे त्यांनाही अठ्ठ्याऐंशी लाख रुपये भरावे लागणार का? आणि दरवेळी हे शुल्क रिन्यू करताना भरावं लागणार आहे का? अमेरिकेच्या या निर्णयाचा काय परिणाम होऊ शकतो आणि भारतासाठी हा मोठा मुद्दा आहे का? अशा आणि या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि माझ्यासोबत आहेत व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश कांबळे. सगळ्यात आधी एच वन बी व्हिसा काय आहे, तो इतका महत्त्वाचा काय आहे ते आपण पाहूयात. अमेरिकेला जगाचा मेल्टिंग पॉट असं म्हटलं जातं. वेगवेगळ्या देशांमधून विविध धर्म, भाषा आणि संस्कृती असलेली माणसं इथे आली, शिकली, नोकरी केली, व्यवसाय केला आणि तिथल्या समाजरचनेचा एक भाग बनली. खरं तर the American dream या संकल्पनेनं जगभरातील लोकांना आकर्षित केलं. इथे येऊन मेहनतीनं यश मिळवण्याची स्वप्न घेऊन जगभरातून लोक इथे आले आणि त्यांनी तिथे आपली ओळख निर्माण केली. सध्या अमेरिकेत अशा स्थलांतरितांची संख्या चार कोटीहून अधिक आहे. त्यातही भारतीयांची संख्या विशेष लक्षणीय आहे. त्यामुळे जगभरातील लोक कामाच्या शोधात दरवर्षी अमेरिकेला जातात. अशाच अमेरिकेला जाण्यासाठी उत्सुक असलेल्या लोकांसाठी हा एच वन बी व्हिसा खूप महत्त्वाचा आहे. U S Citizenship and Immigration सर्व्हिसेसच्या आकडेवारीनुसार आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस मध्ये मंजूर झालेल्या एकूण एच वन बी व्हिसांपैकी एकाहत्तर टक्के भारतीय होते, तर चीन अकरा पॉईंट सात टक्के व्हिसांसह दुसऱ्या क्रमांकावर आहे. यावरून तुम्हाला एच वन बी व्हिसाचं भारतीयांसाठी असलेलं महत्त्व लक्षात येईलच. एच वन बी व्हिसा हा मुख्यतः स्किल्ड प्रोफेशनल असणाऱ्या लोकांना दिला जातो. यात मुख्यतः I T professional लोकांचा समावेश असतो. भारतातून दरवर्षी लाखो I T professional जगाचा I T hub म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अमेरिकेच्या सिलिकॉन व्हॅलीमध्ये काम करण्यासाठी दाखल होतात.
यामुळेच अमेरिकेच्या ॲपल, गुगल, मायक्रोसॉफ्ट यांसारख्या मोठमोठ्या कंपन्यांमध्ये भारतीय लोकांचा दबदबा आहे. आकडेवारीवरून असं दिसून येतं की भारतातील व्यावसायिक हे अमेरिकेच्या इनोव्हेशन आणि स्टार्टअप इकोसिस्टीमचा कणा आहेत. मात्र डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा अमेरिका फर्स्ट या धोरणाचा अवलंब करण्यास सुरुवात केली आहे. याचाच भाग म्हणून ट्रम्प प्रशासनानं एच वन बी व्हिसावरील वार्षिक शुल्क वाढवलंय. या व्हिसासाठी आता एक लाख डॉलर्स म्हणजेच अंदाजे अठ्ठ्याऐंशी लाख रुपये मोजावे लागणार आहेत. आता प्रश्न असा आहे की हे शुल्क दरवेळी रिन्यू करताना भरावं लागणार आहे का? तर डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रवक्त्या कॅरोलाइन लेविट यांनी या संदर्भात स्पष्टीकरण दिलंय. त्यात त्यांनी असं म्हटलंय की ही एकाच वेळी आकारण्यात येणारं शुल्क आहे. हे वार्षिक शुल्क नसेल. हे फक्त व्हिसाचा नव्यानं अर्ज करणाऱ्या व्यक्तींनाच लागू होईल. व्हिसा रिन्युअल करण्यासाठी किंवा सध्या जे व्हिसा होल्डर्स आहेत त्यांना हे लागू होणार नाही. तसेच पुढील लॉटरी सायकल पासून ही पद्धत पहिल्यांदा लागू होणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. जे लोक एच वन बी व्हिसावर आहेत पण देशाबाहेर आहेत त्यांचं काय? तर ज्यांच्याकडे सध्या एच वन बी व्हिसा आहे आणि ते सध्या देशाबाहेर आहेत त्यांना या देशात परत येण्यासाठी एक लाख डॉलर्स भरण्याची आवश्यकता असेल का, असा प्रश्न अनेकांच्या मनात आलाय. त्यावर ट्रम्प यांच्या प्रवक्त्या कॅरोलाइन यांनी म्हटलंय की त्यांना परत देशात येण्यासाठी हे शुल्क भरण्याची आवश्यकता नाही. एच वन बी व्हिसाधारक देशात पुन्हा त्याचप्रमाणे येऊ जाऊ शकतील की जसं ते पूर्वी करायचे. नव्या घोषणेचा त्यांच्यावर परिणाम होणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. हे सगळं असं जरी असलं तरी ट्रम्प प्रशासनानं घेतलेल्या या निर्णयामुळे अमेरिकेत जाऊ इच्छिणाऱ्या भारतीयांसमोरील अडचणी वाढल्यात. यामुळे लाखो भारतीयांचं अमेरिकेला जाण्याचं स्वप्न दुभंगू शकतं. नीती आयोगाचे माजी सीईओ अमिताभ कांत यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटलंय की डोनाल्ड ट्रम्प यांच्या एक lakh dollar H one B visa शुल्कामुळे अमेरिकेच्या इनोव्हेशनमध्ये अडथळा येईल आणि भारताच्या विकासाला गती मिळेल. जागतिक प्रतिभेचे दरवाजे बंद करून अमेरिका प्रयोगशाळा, पेटंट, इनोव्हेशन आणि स्टार्टअप्सची पुढची लाट बेंगळुरू, हैदराबाद, पुणे आणि गुरुग्राम येथे आणतीये. यामुळे भारतातील सर्वोत्तम डॉक्टर, इंजिनियर्स, शास्त्रज्ञ आणि इनोव्हेशन करणाऱ्यांना आता भारताच्या प्रगतीमध्ये आणि विकसित भारतात योगदान देण्याची संधी मिळेल. अमेरिकेचे नुकसान हे भारताच्या फायद्याचंच होईल. अमेरिकेनं केलेल्या या शुल्कवाढीचा भारतीय कंपन्यांवर अत्यल्प परिणाम होईल असे ज्येष्ठ उद्योजक व ॲलन ओ एसचे सहसंस्थापक व उपाध्यक्ष सी पी गुरनानी यांनी म्हटलंय. भारतीय I T कंपन्यांनी गेल्या काही वर्षांमध्ये एच वन बी व्हिसावरील अवलंबित्व कमी केलंय. नोकऱ्यांमध्ये स्थानिकांना प्राधान्य देणं, स्वयंचलनात अधिक गुंतवणूक करणं आणि जागतिक वितरणासंबंधी रचनेत वाढ करणं या सगळ्यामुळे एच वन बी व्हिसावरील अवलंबित्व पन्नास टक्क्यांहून घटलंय. साहजिकच भारतीय कंपन्यांवर या निर्णयाचा फार परिणाम होणार नाही असंही ते म्हणालेत. दरम्यान आता ट्रम्प यांचा हा निर्णय त्यांच्याच मुळावर येण्याची शक्यता आहे. त्यांच्या या निर्णयाचा फटका मूळच्या अमेरिकेतल्या काही कंपन्यांना बसण्याचा धोका असल्याचंही बोललं जात आहे.
त्यामुळे आता ट्रम्प यांच्या या निर्णयानंतर या कंपन्या नेमका काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अमेरिकेच्या ट्रम्प प्रशासनानं घेतलेल्या H one B visa संदर्भातील निर्णयाविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maha M T व्हीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.